वर्धा येथील कस्तुरबा हेल्थ सोसायटी व सेवाग्राम रुग्णालयातील आरोग्य कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन व उपोषण सुरू होते. दरम्यान संस्थेचे सचिव गर्ग यांनी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य केल्याचे लेखी पत्र दिल्याने सदर आंदोलन 15 दिवसानंतर मागे घेण्यात आले. आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मंजूर झाल्यामुळे हे आंदोलन व उपोषण मागे घेत असल्याची माहिती कामगार नेते तुषार उमाळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.
हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांच्या HRA, provident fund, time bound promotion अशा वेगवेगळ्या 8 ते 9 मागण्यांसाठी 22 जानेवारीपासून इथे बेमुदत ठिय्या आंदोलन आणि मागच्या 9 दिवसापासून आमचे 6 सत्याग्रही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले होते. मात्र सुरुवातीला गांधींच्या संस्थेमध्ये, कस्तुरबांच्या नावाने असलेल्या संस्थेमध्ये आम्हाला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. मात्र अत्यंत जिगरबाजपणे ही आमची मंडळी या ठिकाणी लढली आणि हॉस्पिटलमधील सगळे कर्मचारी, संस्थेतील सगळे कर्मचारी काल बाहेर पडल्यामुळे इथल्या प्रशासनाला जाग आली. त्यामध्ये जिल्हा प्रशासनाने सुद्धा मध्यस्थी केली आणि आमच्या 9 पैकी 8 मागण्या जवळपास या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत. त्यातल्या 4 मागण्या त्यांनी तात्काळ मान्य केल्या आणि 3 ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवरती ज्या फायनान्शियल रिलेटेड आहे, येत्या मार्चमध्ये गव्हर्नर काउन्सिलमध्ये त्या बैठकीमध्ये HRA असेल, प्रोव्हिडंट फंड असेल आणि त्याचबरोबर प्रमोशन असेल, याबद्दल ते सकारात्मकपणे ती बाजू मांडतील आणि त्या मंजूर करून घेतील असं लेखी आश्वासन संस्थेने जिल्हा प्रशासनाला आणि आम्हाला सुद्धा दिलेलं आहे. आणि म्हणून आज 15व्या दिवशी आम्ही या ठिकाणी या आमरण उपोषणाची या ठिकाणी सांगता केलेली आहे.
हो, हिंदी, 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 हिंदी. एक सब पकड़ का? हो, एक हिंदी कधी काय?
झालं, 1 मिनिटात झालं का?
हो.
चालते माझा पुढे.
चालते. हा, पकड नाही.
पकडा.
हा, पकडा ना, 2 मिनिट बस.
दोन्ही का?
हो, दोन दोन.
तुषार भाई, हिंदी बस तेच सारखं.